ती कंपनी बंद झाली, त्याच्यावर केस झाली, त्याचा मालक जेलमध्ये गेला, सगळं काही झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बोलणार आहोत संदीप माहेश्वरी आणि Vivek Bindra यांच्यामध्ये जी काय घंटागिरी चालू आहे, जी काय कॉन्ट्रोवर्सी चालू आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहेत. कारण की हा एक खूप मोठा इश्यू आहे जो की सध्या महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये सगळीकडे हा चालू आहे. आणि इथे टार्गेट फक्त जे बिनकामाचे आहेत, म्हणजे ज्यांना नोकरी नाही आहे, शिक्षण झाले किंवा शिक्षण करतायत, ह्यांना टार्गेट करायचा प्रयत्न या ठिकाणी होतो. आणि कोणीही ह्याच्यात रिच किड नसतो, ह्याच्यामध्ये सगळे जे असतात ते मध्यमवर्गीय आणि गरीब लोकं असतात. आणि ह्यांना टार्गेट करून हे जे वरच्या लेवलचे माणसं असतात त्या कंपनीचे, ते पैसे कमवायचं काम करत असतात आणि खालच्या लोकांना घंटा काही मिळत नसतं. आणि त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो, तर का मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय, कारण की मी देखील एका मल्टीलेवल मार्केटिंगमध्ये एका कंपनीमध्ये काम केलं होतं आणि त्या कंपनीचं नाव देखील तुम्हाला सांगतो, ईबीज नावाची एक कंपनी होती. त्याच्यामध्ये एक किती 2017 साली मी ह्या गोष्टीमध्ये शिरलो होतो. एकदा फक्त मी 2-4-5च महिने करू शकलो ते, तेव्हा त्यांनी माझ्याकडनं 17,000 रुपये घेतले होते आणि त्याच्यानंतर माझं इन्कम हे 0 रुपये झालेलं आहे, 0 रुपये. तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि एवढं फिरायला लागतं ना, आणि तेव्हा मी कॉलेजमध्ये होतो फर्स्ट इयरला, एवढं फिरायला लागतं, इकडे जा तिकडे जा, ह्याला कन्व्हिन्स कर त्याला कन्व्हिन्स कर. आणि कन्व्हिन्स असं कुठल्याही म्हाताऱ्या माणसाला किंवा कोण कुठे बाहेर आहे काय असल्याला नाही, सगळे जे स्टुडंट आहेत त्या स्टुडंट लोकांना टार्गेट करायचा प्रयत्न हा तिकडे चालू असतो. आणि तीच गोष्ट आता सध्या बाहेर आलेली आहे आणि ती देखील पूर्णपणे ओपनली आता पूर्ण राडा होणार आहे. आणि या खूप साऱ्या MLMच्या ज्या कंपन्या आहेत, पिरॅमिड स्कीमच्या ज्या कंपन्या आहेत, ह्या लवकरच बंद होणार आहेत आणि ह्या बंद झाल्या पाहिजेत. कारण की ह्याच्यामध्ये फायदा फक्त एकालाच होतो, जो म्हणजे सुरुवातीला ज्यांनी चालू केलेलं असतं ना, म्हणजे आता कंपनी समजा आज चालू झाली तर त्याचा जो मेन माणूस आहे त्यालाच पैसे जास्त मिळत राहणार. खाली तुम्ही जेवढे जेवढे जॉईन करत जाताल आणि तेवढे जेवढे लास्टला तुम्ही राहणार तेवढे कमी पैसे, म्हणजे पैसे येतच नसतात. पहिली गोष्ट 99.99% लोकांना पैसे मिळत नसतात, 0.01% लोकांनाच ह्यातनं पैसे मिळत असतात. तर माझं महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वांना आव्हान आहे की तुम्ही कृपया करून ह्या असल्या MLMच्या झंझटमध्ये पडू नका. हे क्विक रिच व्हायच्या ज्या स्कीम सांगतात हे ह्या कधीच सक्सेसफुल होत नाहीत. आणि मी स्वतः त्याच्यामध्ये काम करून बघितलेलं आहे. त्या कंपनीचं नाव ईबीज होतं, ती कंपनी बंद झाली, त्याच्यावर केस झाली, त्याचा मालक जेलमध्ये गेला, सगळं काही झालेलं आहे. आणि ह्यातून आपल्याला 1 रुपया भेटत नाही. सगळे पैसे आहेत ते जे कंपनीचे मालक असतात किंवा कंपनीचे जे वरच्या 4-5 लोकं असतात तेच लोकं ह्यात पैसे छापतात आणि मरणाचे पैसे छापतात. आणि ह्याच्यामागे त्यांचं लॉजिक हेच असतं की प्रोडक्ट विकायला लावायचे, काहीतरी विकायला लावायचं. आणि संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रामध्ये विवेक बिंद्राचा जो MLMचा जो स्कीम आहे ती हीच आहे की तुम्ही त्यांचं ते कोर्स घ्यायचे विकत, ते कोर्स ते पहिले पूर्ण करायचे, मग तेच कोर्स दुसऱ्यांनी विकायचे. ही त्यांचा बिझनेस मॉडेल आहे. आणि तिथं हेच अडचण झालेली आहे की तिथे यांचे चार्जेस ॲक्च्युली खूप जास्त आहेत, 35,000, 40,000, 50,000, 1 लाख, 2 लाख असे यांचे चार्जेस आहेत. आणि एखाद्याने जर उधारी घेऊन जर हे 1-1, 2-2 लाख रुपये जर भरले आणि ते जर रिकवर नाही झाले तर तो माणूस काय करेल, तो जर माणूस जीव देईल ना जाऊन. तर ह्याच दृष्टिकोनातून तिकडे झालेलं आहे की लोकांनी 50-50 हजार, 1-1 लाख रुपये भरले आणि त्यातून त्यांना इन्कमच होत नाही. 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, आता ते डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत.
खूप अडचणी त्यांना होत आहेत. याचमुळे हा सगळा जो टॉपिक आहे हा पुढे आला आणि मी संदीप माहेश्वरी सरांना एकदम सल्यूट करतो की त्यांनी हा विषय पुढं मांडला आणि कुठे ना कुठेतरी हे त्यांच्या साईडने आपण संदीप सरांच्या साईडने उभं राहायला पाहिजे, कारण की हा खूप मोठी अशी कीड लागलेली असते ना, ती कीड लागल्यासारखं हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि कुठे ना कुठेतरी हे थांबलं पाहिजे. तुमचं मत मला सांगा, तुम्ही कधी अशा गोष्टींमध्ये अडकला आहेत का, MLM वगैरेमध्ये, पिरॅमिड स्कीममध्ये किंवा काय ते असं असं काय काय खूप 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 नावं आहेत त्याला. तर नक्की तुम्ही मला सांगा की तुम्ही अशा कुठल्या गोष्टीमध्ये अडकला होतात का आणि अडकला होतात तर तुम्हाला काही इन्कम वगैरे झालं आहे का की नाही झालं आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण की हा एक खूप मोठा इश्यू आहे आणि कुठे ना कुठे तो आपण थांबवला पाहिजे. त्यामुळे अवेअर झाले पाहिजे सगळे लोकं. तर मित्रांनो, ही व्हिडिओ हीच होती आपली व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.